ওহ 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 मला बोलू द्या पुरावा एकच प्रश्न आहे मला माहिती आहे अरेचा प्रश्न बाजूला एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का सरकार काय वेळे नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिले आहे का एनकाउंटरचा आदेश देतील का बघा ते बंद दारा बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला दाखव दाखवतो ना, ना। पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी

चोवीस तेवीस ला झालं एकवीस का चोवीस एक मिनट एक मिनट हळू हळू मला एकवीस दहा चोवीस ना हे तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत बाकीच्यांना ज्यांना नाही आहेत त्यांना दाखवू द्या ना मला कारण कसं आहे मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई त्याच्यात महादेव कराड आणि काय पार्टनर आहेत त्यांच्या पण माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात परत केले अडीच लाखामध्ये आता माझा बाकीचा उरलेला खर्च चालू आहे आता त्यातनच करणार ना आता काय करणार मी जे काही प्रकारची सेविंग आहे त्यातला खर्च बरोबर हो मेघराज मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आणि अडीच राहिलेले तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन सतरा दहा परत कशी दिले कॅश कि कॅश दुसरे ट्रान्सफर माझा अकाउंट हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला दहा लाख रुपये अमाऊंट का दिली होते तुम्ही शांत बसायचं ज्या काही हे केलंय हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलन्स होत चारशे सोळा तारीख एकवीस दहा चोवीस तारीख बघा एकवीस दहा चोवीस एन्काउंटर एनकाउंटरचा एन्काउंटर थोडं पाठवून पैसे कसे ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं बरं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं चार पाचच प्रश्न विचारा त्यांना कोणी विचारतो ना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना दादाला गृहमंत्र्याला की कासले असा असं बडबडतोय कासले दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निजिट्यू विचारू नका कसल्यांनी पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून का काढलं जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपूर्व मनुष्यबळ होता परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एनकाउंटरचा मुद्दा घेता आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला दिप्पीच हजेरी बर, बर। माझं ऑर्डर आहे सगळे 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 भेटेल तुम्हाला पद्धतीने आले पूर्ण सरकार मुंडे जर सरकार आदित्य सीट माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उस्मान शेख एनसीबीचे आहे म्हणजे चॅलेंज दिलं होतं एसटी ला चॅलेंज दिलं होतं मी कि माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय मला माणसं पाठवताय तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिन्याभरापूर्वी बोललोय नाहीतर कुत्रा शब्द वापरलाय लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्धच कुत्रा जरी उभा के केल केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं त्याच्यावरून अट्रोसिटी दाखल केलाय काहीतरी अजून त्याच्यात मोर्फिन केलं असेल मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ काय डिटेल्स माझ्याकडे पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलंय का पोलिस माझ्या पाठीमागे होते पोलीस दिल्लीला कोण होतं पोलीस सगळीकडे संपर्क केलाय आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता कुठे काय हजर होत आहे काय मागणी माझी एवढीच आहे आजी थान्द आजी थान्द आजी। एका बिल्डरच्या जो एक बिल्डर आहे आए ऐका शांत ऐका गडबड करून नका जो एक बिल्डर आहे सूरजचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिस मध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिस मध्ये मी बेड काढला त्याच्या बेड वरती आराम केला हे फोटो आणि काही चुकीचे पैसे आलेले कोणाच्या अकाउंटला आलेत त्यांनी पाठवलेत का माझ्या आलेत का माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे ते मी आज शो करतोय त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो सात असा असा सा सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं हा तर तुम्ही हा आवाज उठवा चार पाचच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला

किंवा सीपीओ वगैरे सीपीओ जे काय इथलं बघतो मी चॅलेंज चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की तू फेस कर असं पळू नकोस आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतो आणि पोलिसांपासून त्याच्यापेक्षा म्हणजे फेस करू काय आठ होईल होईल काय आता मी अजून तेच सांगू का इथल्या डिसिप्लिन ना भेटणार आणि मी पुढे बीड जाणार अरेस्ट होणार उद्या अरेस्ट तुम्हाला तुमचे कोणी मित्र किंवा सहकारी आले ते आले कोण आले ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय बर का तुमचा दोन दिवसापासून तुम्ही व्हिडिओ करताय दिल्लीला होता दिल्लीला नेमकं बघा हा त्याच्यावर मला बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीस टाकले साम टीव्ही ने अशी बातमी दिली की पासलेंचे नवे कारनामे समोर पासले नवे कारनामे समोर सगळी चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलोय माझ्या पैशाने पिलोय माझ्या पैशाने होत म्हणजे काय हो परमिशन आहे म्हणजे काय त्या ठिकाणी जाऊन डान्स करता लाल किल्ला पण असली काय प्रत्येक केले राजकीय भेट घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी अजून दाखवले नाही आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतली आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीचा मुख्यमंत्री होत्या तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार एक तास आमची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवर म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ईव्हीएमचा तुम्ही पण हाच प्रश्न इंटरला मित्रांनो ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली यांना आराम का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीचं लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवरून दहा लाख का, का जमा झाले बस सगळे उत्तरे मिळाली मोहनय

ज्या ठिकाणी ना ना सेंटर आहे त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही घ्यायचं प्रश्न एक प्रश्न विचारा ज्या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते त्या ठिकाणी काय होत नेमकं तुमचं शांत राहण्या तुम्हाला सांगितलं कोण कोण होत तुम्हाला रिझर्व्ह ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगस मतदान तुम्ही करू दिलेलं होतं लोक लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं मला बोललेले पैसे आले तुमच्याकडे ते भेटतात ठेवा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड वॉल डिसमिस वॉलकर सचिन पालकर ऍडिशनल एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून जे वालमिक कराडच्या हस्तक आहेत अॅडिशनल एसपी आता आपन, एनकाउंटरचा पुरावा आपल्याला माहिती बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजावून सांगतो तुम्हाला माहिती सांगितलं नको सांगू तर बोगस एन्काउंटर असा असतो मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसा अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेव्हलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो तसाच तीच ऑफर मला होती पण त्या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाही कारण शासन किंवा आयपीएस आय एस लोक खूप हुशार असतात बंद मला ऑर्डर बी अशी होती ना म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही तुम्ही त्यांच्या पाठीमागं रिव्हॉल्वर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा लक्षात आलं का अशी ते वापरून करा तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना एक तुमचं आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसम तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू शकतो सांगा कोण भेटलं कधी भेटलं कुठे चर्चा झाली काय पहिल्यापासून सांगताय की एक अधिकारी भेटतात स्टेशनरी भेटेल ना तुम्ही आतापर्यंत इतर करा आपला hmm -hmm. अर्ज तर कराय माहिती अधिकार तुम्हाला स्टेशन डायरी भेटेल स्टेशन डायरी बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ती नाव आणि स्टेशन डायरी त्या दिवशी मिळून जाईल स्टेशन अधीक्षक कार्यालय बीड म्हणजे डायरी तुम्हाला हे सगळे अहो मला एक दिवस प्रश्न विचारायचा मला जुन्याला एसपुनचं नाव आठवत नव्हतं तर ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात आयपीएस आणि आय एस फार आपले म्हणजे पाटील जाधव असा आले असं ते लगेच सांगितलं असतं तुमच्याकडे ऑफर आली एनकाउंटरची ना कोणी आली कितीला चर्चा झाली कुठे बैठक झाली ऑफर आली वाल्मिक तर अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी हा त्यांचे लोकेशन भेटतील नावं भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज ते टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांना टाका आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरवले पुढे झाले घरपुडी झाले माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा मी सगळे का तुम्ही आता तुम्ही गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर फोन करणार कारण मी आता तुमच्या समोर इथे अटक केली नाही तुम्हाला आता भीडला गेल्यानंतर जामीन होईल ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा महिन्याने का जामीन होणार नाही Osionfish. अच्छा पण तोपर्यंत राहील का जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला भीड मध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंड ची आणि माझं लॉक तोडलं मला काल एका एमपीएससी च्या विद्यार्थ्याचा समोर एमपीएससी चे विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला साहेब तुमचं घर काल कोणतरी खोदल चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते लॉक तोडलं आणि दुसरा लॉक बसवलेला म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते काय काय पुरावे होते घरात हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मीक कराड वाल्मी कराड डॉक्टर वाल्मीक कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मिस काढले ते ओपन सगळं ते पुरावे मी घरात ठेवले सीसीटीव्ही वगैरे काय नाही सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल तपास किती त्या पद्धतीने केला पाहिजे झाली काय कॉल डिटेल्स आहेत कुठले ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना बंड दारड हा का मारायचं ते सांगेल ना मी ते वाल्मिक कराड धनंजय मुंडे ना नको होतो आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मिक पूर्णपणे फसलाय आता मीही फसेल या भेटीपुटी ही ऑफर असेल तुम्ही का निवडले कारण सात बदल्या बीड जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या पोडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई अंबाजोगाई ट्रॅफिक इंचार्ज माझगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेले आहेत एकही विनंती अर्ज नाही तुम्ही एकटर करणार होते होती नाही ते चार पाच जणांना भरपूर असतात सगळे काही बोलत नाहीत बाहेर पडत नाही नाही काय नाही मी मी हे माझ्या पाप होणार नाही शिक्षण हा हा महत्वाचा प्रश्न हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालाय म्हणून बोलतो सर सर आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपस्मारीची वेळ आली असते आता ऑलरेडी उपस्मारीची वेळ आली म्हणून बोलतो मी सर सर उत्तर आहे मला करतील आता खात्यातून आता एक गुन्हा दाखल झाला तो महिनाभरापूर्वी बोललो मी खोटा गुन्हा दाखल झाला आता तर ते मुकेश नाट आणि त्यांनी पण बोलले त्यांनाही वाईट वाटतं ते आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं असं झालं तसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये नका घेऊ म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं काल मला फोन आला बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की कायऱ्यामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना म्हणजे जे असे वाक्य त्या म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि तीनशे दोन लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या मध्ये झाला आणि मारा त्या वाक्यावरून मी बोललो विधान केलं होतं इलेक्शन कमिशनला कळवलं होतं हा ऍडिशनल एसपी साहेब पाडकर यांना कळवलं होतं एसपीला कळवलं होतं एसपी नंदकुमार ठाकूर त्यांच्याच त्यांच्या कॉल डिटेल घ्या नाशनमध्ये इलेक्शन इलेक्शन कमिशनच्या अधिकारी हो हो शंभर टेक्स हजार एक टक्का तेच मला आता मुद्दा उचलायचा आणि आरुषी सिंह जे दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये तर हेच काढायचं आता मला त्यांचे कुलदीप मुल नाही तिथले काहीतरी आमदार काहीतरी सगळी माहिती आहे तुम्हाला माहिती घेऊन अंजली दमान यांना भेटणार आहे का अंजली दमानिया सर्वात बोगस अंजली दमाया कोण होती तिचं पहिलं हिस्ट्री कार्ड मित्रांनो <सथ> ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते जर ऐंशी टक्के बोगस असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळे झाले की सगळं त्यातलीच ती अंजली दमानिया आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही मी मुंबईत पंधरा वर्ष नोकरी केली तू फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमक्या जाणार दहा माणसं याच्यासाठीच कर्तव्य जायचं या मंत्र्यांकडे किती आहे या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे बाहेर काढायचं हे ठरवायचं ना काय अंजली जमानावर चांगलं तर चांगलं तृप्ती दे आजही चांगलं म्हणतो करुणा मुंडे वर एवढे अत्याचार झाले आजही चांगला म्हणतो जे चांगलं आहे त्याला मी चांगलाच म्हणतो एकनाथ शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मीड पोलिसांना विक्षित तुम्हाला वाटत असेल पण सुरक्षा दिलीच नाही अजून आता तुम्ही विचार करा ना शंभर टक्के आता मला एका कमेंट के बर, केलं बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढ्या घाण घाण कमेंट द्यायला दाखवतो मी कि माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढे घाण वाईट कमेंट करू नका माझ्या घरच्या हो हल्ला झाला होता आरोपी नाही बुला मी तो दिल्लीला सस्पेंड सस्पेंड केलं डिस्मिस करतील असं तुम्ही आ, आता मार्ग बघू ना जसे जसे मार्ग आता जसे सुस्तील जसे मित्र परिवार काही आपले पत्रकार काही वकील यांच्या मार्गाने आता लढा लढू आपण तुम्हाला दहा करोड रुपयाची ऑफर दिली होती तुम्ही बोललो त्याच्या मध्ये हो बोललो दहा करोडची म्हणजे निखिल गुप्ताचा किंवा मुकेश गुप्ता लाटा सुरत चा आहे पाच हजार करोडचा मालक त्या ठिकाणी त्याचे फार्म हाऊसवर कोण कोण होते तो मी पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला ऑफर आली इथं टॅक्सच्या सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात त्या ठिकाणी पार्टी सुरू होते आता अजून मी निर्णय घेतला नाही आता मला दोन चार कॉल करू द्या आणि पहिले मग मी विचार करेन डीसी ऑफिसला जायचं की डायरेक्ट ला जायचं मी विचार करेन एनकाउंटरची ऑफर का नाही आम्हाला ते योग्य वाटलं नाही ना पाप वाटलं कारण काय माहितीये का, का, का आहे तो आरोपी पण न्याय देवता बसली आहे ना जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण तुम्हाला काय आव्हान करायचं आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झाले त्याची चौकशी करा मला वेळ प्रेमसारख्या ठिकाणी मला का आराम दिला पहिला प्रश्न निवडणूक असताना बाहेर राज्यातील पोलीस आले मला आराम दिला दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंटला आला त्याच दिवशी काय जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या अकाउंट मधून संत बाबु नामा तिसरा त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बारशी तर मला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशन नारच्यापासून दोन वर्षापासून सोडत येतोय गाडी सोडली नाही पण फोन मी करार बोलते धनंजय हे बोलतोय काय काय खास माणूस बोलतोय माझी गाडी सोडा माझी वायूची गाडी सोडा आणि याच्यातनं आमचे ओळख झाली होती काम ऐकत नाही बिलकुल कधी नाही ऐकलं काम मग म्हणून साथ म्हटलं झाला ना माझा इलेव्हन फोडलेला नोट टेन नोट इलेव्हन आज इथे अंबाजोबेला वाल्मिकार्डन त्यांचे कार्यकर्ते आले होते शेपवाडीचे काय म्हणजे मी बोगसमधला होऊ दिलं नव्हतं आणि त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल जसं माझ्या घरी चोरी केली कोण केली चोरी बघा शेवटा तुम्ही तुम्ही सांगा ना तुम्हाला काय म्हणतो करुणा मुंडे बंद रिव्हॉल होत स्वतःच्या बायको माझ्या घरी का नाही चोरी करणारे तिथे आमची वाल्मिकराड धनंजय मुंडे मी गेल्यापासून मला दबाव आणला मी दबावला पडत नाही एखादी जर खरंच गरजवंत आहे त्या गावातला साहेब साहेब गावाची गाडी आत्ताच चालवली बहिणीचं लग्न हे समजा मी असा माणूस आहे असा काही करेन पण मला दबाव सहन होत नाही ठीक आहे